नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण एक पारंपरिक आणि पौष्टिक डिश बनवणार आहोत, ज्वारी मेथीच्या भाजीपासून वरणफळ. ज्वारीची पोषणमूल्ये आणि ताज्या मेथीची चव यांचा उत्तम संगम या रेसिपीत आहे. ही रेसिपी अगदी सोपी आणि झटपट होणारी आहे. यासाठी माझ्या किचनमध्ये तर जायला हवं ना. चला तर मग माझ्या किचनमध्ये. यासाठी मी 1/4 कप तुरीची डाळ घेतली. ही डाळ आपण स्वच्छ 3 पाण्याने धुवून कुकरमध्ये शिजवून घ्यायची. आज मी मेथीचे आणि ज्वारीच्या पिठाचे फळं बनवणार आहे. त्यासाठी ही मेथी स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायची. 1 कप ज्वारीचे पीठ, 2 चमचे बेसन, जिरे, तीळ, ओवा, तिखट, धने जिरे पूड, हळद, हिंग, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली मेथी, लसण अद्रक मिरचीचा ठेचा, 2 चमचे दही, कोथिंबीर, 2 चमचे तेल. सगळी जिन्नस मिक्स करायचे. गरजेनुसार गरम पाणी वापरायचे. गरम पाण्याचा वापर करून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचे आहे.
या पिठाचे दोन भाग आपण करून घेऊ. छान मी सॉफ्ट डो लावून घेतला आहे. याचे दोन भाग करून एक भाग हा पाण्याचा वापर करून भाकरीच्या पिठासारखे मळून घ्यायचे. ही फळं भाजी भाकर खाण्याऐवजी पूर्ण जेवणासारखे आपण घेऊ शकतो. भाजी भाकर बनवण्यापेक्षा एखाद्या दिवशी रात्री किंवा सकाळी ही फळं बनवू शकतो. पटकन होतात आणि चवीला तर अप्रतिमच लागतात. पीठ छान मळून घ्यायचे. याला थोडंसं आपण तेल लावून घेऊ. दोन्ही गोळे याच प्रकारे आपण मळून घ्यायचे. आता हाताला थोडं तेल लावायचं आणि अशा प्रकारे आता मी दाखवते त्याप्रमाणे सगळी फळं बनवून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे ही फळं बनवायची. तुम्ही साधे असे पण बनवू शकता, असे पण तुम्ही फळं बनवू शकता. आपल्या आवडीप्रमाणे लहान मोठे फळं तयार करायचे. चाळणीला तेल लावून घ्यायचे. चाळणीवर सगळी फळे ठेवून घ्यायची. सगळी फळे चाळणीवर ठेवल्यानंतर एका भांड्यामध्ये गरम पाणी घ्यायचं आणि हे पाणी गरम करायला ठेवायचं. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर त्यावर ही चाळणी ठेवून झाकून ठेवायचं. झाकून 20 मिनिटे वाफवून घ्यायची ही फळे.
20 मिनिटांनंतर आपण उघडून बघूया ही शिजली का. बघा, फळे छान प्रकारे शिजली आहेत. याचा रंगसुद्धा बदललेला आहे. असे सुरीने तुम्ही बघू शकता. सुरीला जर चिटकत नसेल तर आपली फळे शिजली आहेत. आता आपण गॅस बंद करू. थंड झाल्यानंतर फळे बाहेर काढायची. एका कढईमध्ये एक चमचा एक पळी तेल, फल्ली तेल घेतले. जिरे, मोहरी, एक कांदा बारीक चिरलेला, थोडासा कढीपत्ता. कांदा चांगला गुलाबीसर रंगावर परतून घ्यायचा. यामध्ये 1 चमचा ठेचा घालायचा. सगळी जिन्नस परतून घ्यायची. एक टोमॅटो घालायचा बारीक चिरलेला आणि तो पण छान परतून घ्यायचा. मूठभर मेथी घालायची. 1 चमचा तिखट, हळद, धने जिरं पूड, चवीनुसार मीठ. आणि हे शिजलेले वरण यामध्ये घालायचे. आवडीप्रमाणे वरण पातळ करायचे. यासाठी मी 2 भांडे पाणी घेतले आहे. पाणी यामध्ये घातले. वरण असे पातळ करायचे. फळं घातल्यानंतर हे वरण घट्ट येते, त्यामुळे वरण आपण पहिले पातळच करून घ्यायचे. आता यामध्ये 1 चमचा चिंचेचा कोळ घातला, थोडासा गुळाचा खडा, 1 चमचा सांबार मसाला. सांबार मसाल्यामुळे या वरणाला खूप छान चव येते. आता वरणाला उकळी आल्यानंतर ही फळं यामध्ये घालून घ्यायची. डाळ फळं तयार आहे. ही फळं तुम्ही नक्की करून पहा. तुमचे अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा. आवडली ही रेसिपी तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नवीन रेसिपीसाठी बेल आयकॉन प्रेस करा. तोपर्यंत घरी आनंदाने स्वयंपाक करा आणि खमंग पदार्थाचा आनंद घ्या. पुन्हा भेटू एका नवीन चविष्ट रेसिपीसह. तोपर्यंत मस्त रहा आणि मस्त खा. धन्यवाद.